श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर सकाळची आपली देवपूजा इथं झालेली आहे. गोकर्ण, जाईजुई, जास्वंद आणि सुपारीच्या फुलांची खूप मस्त फुलं अशी झाडाला आलेली होती. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूयात. फुलांमुळे देवघराला आणखी शोभा आलेली आहे. पाहू शकता तुम्ही. आज सकाळी नाश्त्याला आयुष घरी होता. त्याच्या स्कूलच्या इथली यात्रा आहे, त्याच्यामुळे स्कूलला सुट्टी होती. तर मग म्हटलं सोबत आहे तर मग नाश्त्याला बनवूयात. तर नाश्त्याला इकडे पोहे बनवले होते. गरमागरम ताटामध्ये सर्व करून नाश्त्याला आम्ही दोघं करून घेतो आहोत. सकाळचा एकदा चहा झाला की परत चहा घेत नाही, त्यामुळे चहा वगैरे काहीच नाही. नाश्ता वगैरे करून परत शॉपवरती जायची तयारी, बाकीचे कामं वगैरे उरकलेली होती. तर इथं मस्तपैकी या सगळेजण नाश्ता करायला. काल व्हिडिओ नाही आला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते, कारण की शॉपमध्ये कस्टमर्स खूप होते आणि घरी आलं की व्हिडिओ वगैरे शूट करायला जमलं नाही, पॉसिबल नाही झालं, कारण की गेस्टही होते घरामध्ये. तर आजही पूर्ण आपला व्हिडिओ येणार नाही आहे, रेसिपी वगैरे काही शूट करायला जमलेलं नाही आहे. तर जे काही मला सकाळी शूट करता आलं तेच मी मिनी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत आज शेअर करते आहे. उद्यापासून रेग्युलर आपले व्हिडिओ येतील आपल्या चॅनेलला. तर आज मी तूप कडवलेलं होतं, कारण की पुढे 1-2 दिवसानंतर जमणार नाही, म्हटलं आजच तूप करून घेऊयात. तूप संपलं होतं घरातलं, दिव्यासाठी किंवा काही बनवलं तर तूप लागेलच घरामध्ये, त्यामुळे तूप करून घेतलं. तर घरातल्या घरात पावशेर असं तूप तयार झालेलं आमचं. आजच्या व्हिडिओमध्ये खूप काही शूट करायला आणि व्हिडिओज घ्यायला पॉसिबल नाही झालं, त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओची सांगता इथेच करते आहे. उद्यापासून डेलीच्या रुटीन बेसवरती व्हिडिओ शूट करेन, रेसिपीज वगैरे तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. आजचा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.